आज जेव्हा विचार करतो, आज जेव्हा सावध झालोय, तेव्हा कळतं की मी किती गमावले, मी काय कमावले, कोणासाठी करत होतो. ज्यांच्यासाठी करत होतो त्यांना तर माझी किंमतच राहिली नाही. त्यांनी तर मला वाऱ्यावर सोडून दिले. जन्मदात्यांनी सोडलं नाही, परंतु ज्यांना जीवापाड प्रेम केलं, ज्यांच्यावर वरती जीवापाड जीव लावला, त्यांना त्यांना आपलं केलं, त्यांच्यासाठी झिजलो, मरलो, त्यांच्यासाठी जे जे काही करता येईल त्या त्या गोष्टी केल्या, परंतु त्यांनी माझी किंमत नाही ठेवली. त्यांनी माझा वापर करून घेतला. त्यांनी माझा पाहिजे त्या त्या वेळेला त्यांची गरज होती त्या त्या वेळेला त्यांनी माझा यूज करून घेतला आणि यूज आणि थ्रो याप्रमाणे त्यांनी माझी अवस्था करून टाकली. आणि आज स्वतःला लाजिरवाणं समजतोय, किळस येते स्वतःची स्वतःला की आपण इतकं कसं वाहवत गेलो, आपण इतकं कसं दुसऱ्याच्या हातचं खेळणं कसं बनत गेलो, दुसऱ्याची शिकार कशी झालो, इतक्या सहजपणे आपण बळी कसं ठरलो, इतक्या सहजपणे आपली शिकार कशी झाली, इतक्या सहजपणे आपण त्यांच्या हाती कसं सापडलो.